नमस्कार, मी करुणा, करुणास व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत सहावार साडीपासून नववारी कशी बनवायची. तर आज ही नववारी नेसणं तुम्हाला शिकवणार आहे माझी भाची. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि अगदी साध्या आणि सरळ सोप्या पद्धतीने नववारी घालायला शिकूया.
तर नववारी साडी घालण्यासाठी आपल्याला सर्वात आधी इथे काठपदराची साडी घ्यायची आहे आणि साडी अशी दोन्हीकडून अर्धी अर्धी करायची आणि अशी गाठ त्याला पाडून घ्यायची. त्याखाली आपण लॅगीज घातलेली आहे, लॅगीज घालू शकता तुम्ही त्याखाली आणि थोडी शॉर्टच घाला, कारण फुल लॅगीज घातल्यामुळे पायाखालून ते दिसू शकते. आणि पूर्ण साडी अशी म्हणजे दोन्हीकडून आधीच बघून घ्यायची, दोन्हीकडून अर्धी अर्धी असली पाहिजे आणि पदराकडून थोडं एका हाताचं जास्त भाग असलेला पाहिजे, कारण तिथून लांब पदर घेतो आपण, त्यासाठी आपल्याला तो भाग लांब लागणार आहे. आणि त्यानंतर असा मधून आपल्याला बरोबर मधोमध दोन पायाच्या मधातून मागचा भाग असा काढून घ्यायचा आहे आणि तो समोर जे आपण गाठ पाडलेली आहे त्या गाठीमधून आतल्या साईडने वर ओढायचा आहे आणि वर ओढल्यानंतर तो असा खोचून घ्यायचा. त्याचा आपण म्हणजे ज्याला आंबा म्हणतो, काष्टा, आणि काष्टासुद्धा करू शकतो आपण त्याचा, किंवा तसा खोचून प्लेन करू शकतो. इथे तुम्ही पिन टाचू शकता. आणि त्यानंतर आपल्याला पदर काढायचा आहे मागच्या साईडने, मागून पायातून घेऊन तो डाव्या पायातून घेऊन तो मागून काढून आणि अशा प्रकारे त्याला चिना पाडायचे आहे. अशा प्लेट प्लेट करून घ्यायच्या, ज्याप्रमाणे आपण पदर लावतो त्याप्रमाणे फोल्ड करायचं आणि अशा व्यवस्थित एकसारख्या त्या फोल्ड घेऊन घ्यायच्या आहे. आणि यासाठी आपल्याला साडी काठपदराची तर पाहिजेच, पण थोडी नरम असेल तर फार चांगलं, कारण गाठ व्यवस्थित पाडता येईल आणि त्याच्या अशा प्लेट मारताना तेव्हासुद्धा आपल्याला सोपं पडेल. त्यासाठी आपल्याला काठपदराची साडी पण नरम साडी घ्यायची आहे. तर ही माझ्याकडे काठपदराची नाही तर अशी थोडी वर्कमध्ये लेसची साडी होती, तर तेच घेतली आहे मी इथे, कारण काठपदराची साडी घेऊन पाहिली तर त्याची गाठ व्यवस्थित पडत नव्हती. त्यामुळे पैठणी वगैरे असेल तर नरम तर ते फार चांगलं. त्यानंतर पूर्ण प्लेटा आपल्याला अशा व्यवस्थित करून घ्यायच्या आहे आणि बरोबर पायापर्यंत बघा जशा व्यवस्थित आलेल्या आहेत ह्या. आपली साडी जर नरम असली ना तर ह्या प्लेटा पूर्ण व्यवस्थित येतात आणि नऊवारी घालणं खूप सोपी आहे. आणि त्यानंतर हा असा पदर घ्यायचा, काठ असला की आणखी छान दिसतं बघा, याला काठ आहे तर छान दिसते. आणि असं वर खोचून घ्यायचं, जिथे आपण गाठ पाडलेली आहे आपल्या कमरेवर तिथे हे खोचून घ्यायचं आणि उरलेला जो पदर आहे तो मागे असा कमरेमध्ये पूर्ण असा प्लेन करून खोचून घ्यायचा आहे. आणि ज्याप्रमाणे आपण मिऱ्या घालतो साडीला तेव्हा अशा प्लेट प्लेट पाडतो, तशाच त्याचा प्लेट प्लेट पाडून घ्यायच्या आणि इथे दोन चिना करून व्यवस्थित असं मागून खोचून घ्यायचं. इथे सुद्धा आपण पिन लावू शकतो.
आणि पूर्ण असं व्यवस्थित पायापर्यंत, म्हणजे खालपर्यंत हात नेऊन पूर्ण व्यवस्थित करून घ्यायचं. आणि त्यानंतर राहिला आपला उजवा हात, उजव्या पायावरचं, उजव्या पायाच्या साईडनं जे आपला पदर येणार आहे तो या ठिकाणी थोडा पदर लांब करायचा होता खालचा, कारण तो पायापर्यंत येत नव्हता, तर म्हणून तो मागचा जो पदर घेतला होता आधी तो थोडा आणखी सैल सोडला आणि खाली ओढून घेतला. म्हणजे असं पूर्ण पायापर्यंत, म्हणजे आपल्या गुडघ्यापर्यंत पाय झाकतील त्याने व्यवस्थित. आणि हा पदरसुद्धा समोरून घेऊन मागून काढायचा आहे आणि नंतर आपल्याला आपला पदर करायचा आहे. तर पदराच्या सुद्धा फोल्ड तशाच करून घ्यायच्या आहेत.
तर इथे बघा, पदराचे व्यवस्थित फोल्ड करून घेतलेले आहे. आणि हा पदर असा आपण नेहमी साडीचा पदर जसा टाचतो
आपल्या डाव्या खांद्यावरती, तसा हा डाव्या खांद्यावरती आपला पदर येईल. पदर नीट करून घ्यायचा आणि मग तो असा डाव्या खांद्यावरती टाचून घ्यायचा. पदर आपल्याला जेवढा लांब लागेल तेवढा लांब पदर आपण यामध्ये घेऊ शकतो. आणि खांद्यावरती पदर टाचून झाला की मग तो जो उरलेला थोडा पदर आहे आपल्या व्यवस्थित पदर समोरून करून घ्यायचा आणि मागे अशी पिन लावून तो मागे व्यवस्थित सेट करून घ्यायचा. बघा इथे मागे पिन लावलेली आहे. या ठिकाणी पिन लावून व्यवस्थित काठं घेऊन या ठिकाणी मागं पिन लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला समोर जसा पदर लागेल, आपण जसं साडीचा पदर लावतो चौकोनी किंवा खाली पिन टाचून पदर लावतो, तर त्याप्रमाणे तुम्हाला जसा आवडेल तसा पदर तुम्ही या ठिकाणी लावू शकता समोरचा. तर इथे आम्ही या ठिकाणी असा पदर लावून घेतलेला आहे. आणि यासाठी साडी लांबलचक लागणार आहे. लांबलचक साडी असेल तुमची तर तुमची नऊवारी व्यवस्थित असेल. आणि बघा तुम्ही म्हणजे खालपर्यंत मी तुम्हाला दाखवते, ही नऊवारी पूर्ण व्यवस्थित दिसते आहे. तर अशाप्रमाणे तुम्ही नऊवारी घालू शकता. आणि हे आता आपली नऊवारी घालून पूर्ण झालेली आहे. तर आता राहिलेलं आहे आपलं काम पिना टाचायचं. तर ज्या ज्या ठिकाणी आपल्याला वाटते त्या त्या ठिकाणी पिनअप करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर इथे दोन्ही
ही साईडच्या पायावरचा पदर घेऊन आणि दोन्हीही इकडच्या दोन दोन मिऱ्या घेऊन इथे मधोमध एक पिन टाचायची, म्हणजे कसं ते हालणार नाही. आणि मुली कशा कार्यक्रमात वगैरे नऊवारी घालतात आणि गडबड असते त्यावेळेस, तर इकडे तिकडे पदर जाऊ नये किंवा आपणही एखाद्या कार्यक्रमात घालत असतो आपल्या घरगुती, तर तेव्हाही आपण इकडे तिकडे धावपळीत इकडे तिकडे पदर जाणार नाही, त्यासाठी दोन्ही पायावरच्या दोन दोन मिऱ्या घेऊन असा पदर टाचून घ्यायचा आहे आपल्याला तिथे. म्हणजे हे दिसायलासुद्धा व्यवस्थित दिसेल आणि तुमची नऊवारी आणखी छान दिसेल. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे पायावर टाचून, म्हणजे पायावरचा सुद्धा पदर हलणार नाही इकडे तिकडे.
कधी घसरणारी साडी असते तर त्याचा पदर इकडे तिकडे जातो, त्यासाठी आपल्या पायावर सुद्धा इथे टाचून घ्यायची आहे पिन. अशाचप्रमाणे आपल्या दोन्हीही पायावरती पिना टाचून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जिथे वाटत असेल की पिनेची आवश्यकता आहे त्या ठिकाणी तुम्ही पिना टाचू शकता. आणि जास्त पिना नाही टाचल्या तरी अशी नववारी खूप छान आणि फिट्ट राहते. तर आता आपली नववारी घालून पूर्ण झाली आहे आणि हा आहे आपला फायनल लुक.
तर ही आहे माझी भाची आणि हिने आपल्याला नववारी घालणं शिकवली आहे. हिची नववारी घालण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमची आत्ता भाच्यांची जोडी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.